हो का, आई करतात तिथं काम, गवत काढतायत आई.
तू खाली बसलीस?
शेतात आहे ना मग काय.
टाका तर टाका ना अजून वल्ल याला. होय हो.
हा? माझी चप्पल तुटली.
पावटा.
आणलाय का?
बरं झालं ना तुला पाण्याची सोय झाली.
हम्म.
ए भाऊ, दगडी आण ना, दगडी काय तरी गोळा करू.
गरम आहे.
गरम आहे गप, ह्याच्यात नाही गरम होत.
ते टाकल्या दोन
मम्मी मम्मी ऐक तेवढ्यात चल परत.
आली का ये टॉम्या बघ. आता हे आमचं शेत भुईमुगाचं. होय आत्या, चांगलं आलंय ना आत्या?
हम्म. चांगला आलाय की मस्त आलाय.
मस्त आलंय उलट.
हिरवा आहे तुमच्या टाइम आहे अजून तुम्हाला.
अरे लय पाय मस्त ब्लॅक कलरचं
हम्म
त्यांचं काय काय काढाय आलाय.
घातलंय म्हणून.
पिवळा पडलाय, ह्याला टाइम आहे, हिरवा आहे ना.
हा.
मम्मा मला खूप गरम होईल.
तिकडं एक पाठा.
आल्या मी इकडनं काही चिखल नाही.
आत्या म्हणलं इकडून नाही रस्ता,
अरे चल ना पटकन.
मी जाऊ का मम्मा घरी? हे मम्मा प्लीज चल ना.
चल. आणि आम्ही पहा रिटर्न आलोय शेतातून, उशीर झालाय आणि शेतात काही सगळं चिखल चिखल, त्यामुळे आमच्या करण्याजोगं काही काम दिसलं नाही. पोरांना घेऊन मी आली आहे पुन्हा आता ओढ्यावर. देवांशाला आहे आमच्यासोबत. चला आता हे ओढा पार करतायत. दीदीची चप्पल तुटली आहे, एक माझ्या हातात आहे पहा. चला आता मी माझ्या पायातली एक तिला दिली आहे, माझ्या पायात चप्पल नाही आहे.
टॅडपोल्स आहेत दीदी, तर खूप सारे कॉन्चेस आहे, एका एका दगडावर कॉन्चेस आहेत.
चला एकदम हे दगड एकदम ओढ्यातले स्लिपरी आहेत आणि ह्याला मज्जा वाटतीये. ए तिकडे नको जाऊ बाळा, चला आता ही चप्पल धुताय तिथं. ए तिकडे नको ना जाऊ. आणि बघा ह्याला मजा वाटते पाण्याची, ओढ्याच्या पाण्यात कसं खेळतोय. अरे नको बाळा, चला सई चल
चल का इथे चपला घाण झाल्यात आमच्या.
चल तिथं गेल्यावर धुवा. झालेला आहे आता. देवांशने आम्हाला रस्ता दाखवत दाखवत बरोबर आणलंय.
लॉंग खाली माझी चप्पल
हे सगळं ओढ्याने वळणच बदललेलं आहे, खूपच पाऊस पडल्यामुळे. इथली भाबळ तिकडं वाहत गेली म्हणजे केवढा पाऊस असणार आहे बघा.
दादा ह्याच्यात बघ, इथे पाणी आहे बघ.
चला आता आम्ही चाललोय. देवांश कुठे बाळा, दे ना त्याला पुढं. चला चल
ही सीधा ही पण फाटली, ही पण फाटली.
चला, हा चाललाय पुढं आम्हाला रस्ता दाखवत दाखवत. दीदी पिलू मागे. चल नको हात लावू तिथं, चल पटकन. हे बघ काटे टोचतायत बाळा. चल पटकन, तुझ्या मागे मागे येतोय आम्ही. चल. वल्ली सगळी वल्ली केली पॅन्ट. त्या आजोबांचं शेत आहे इथं. कसं करत असतील बाई सगळे शेतात काम. गवत वाढलेलं मस्त तेव्हा, बापरे. येणं चालणं, त्यात चप्पल घालून चालणं तर मोठा टास्क आहे. आपल्याला तर नाही रोज रोज पॉसिबल बाबा, सवयच पाहिजे चांगली. बाबांचं चाललंय काम. हे नको हात लावू, हात नको लावू. घेवडा करतायत.
एवढे नाही झाले यावेळी आहे ना, अजिबातच नाही सगळे. चल आता कुठून बाळा, थांब.
इथून
फायनली आम्ही पोहोचलो वाडीत.
तुला हवाय?
आणि खरंच मुलं खूप थकलेली आहेत. शेताचा इतका अनुभव नाही तरी देखील मुलांना आपले आई बाबा आजी आजोबा काय करतात याची जाणीव पाहिजे म्हणून आम्ही शेतात नेतोच. आपल्याला जे अन्न मिळतं ते कोठून मिळतं आणि त्यासाठी किती कष्ट करावे लागतात शेतकऱ्याला. शेतातून आपल्याला जे पीक येतं ते सहज मिळत नाही, म्हणजे जे आपण अन्न खातो त्याची कदर मुलांना कळलीच पाहिजे. त्यांनी ते अन्न अजिबात वायाला नाही घालवलं पाहिजे. यासाठी मुलांना आम्ही शेतामध्ये नेतो, कसे काम करतात शेतकरी हे दाखवतो, त्याचं महत्त्व मुलांना पटतं. आणि हा मस्त इथे नळावर बसून एन्जॉय करतोय, काहीतरी खातोय. का पिक्चर बघतो आम्ही. मस्त झालं, शेतातून आले बिले, खाल्लं पिल्लं, चहा पाणी झाला. ए दादूला बोलव बाळा, चल. ए देवांश चल.
मम्मा अगं ह्याच्या खालचं कुठं आहे?
ते काय तिकडे नीट बघ.
देवांशला लावलं.
पप्पांना लावलं बघ.
की त्याला तिच्या कपडा लावू द्या की.
दिवायला अरे दीडशे रुपये का दिवायला? अरे थोडा लाव, थोडा लाव.
देव देवांश.
तवडीला चालत गेलो. सायंकाळची वेळ आहे आणि हे पहा पक्ष्यांची शाळा सुटलेली आहे आणि आम्ही सुद्धा आता गावाकडून आमच्या घरी जाण्यासाठी निघालो आहोत. आणि आज गणपती विसर्जनाचा दिवस होता, तर गावाला आम्ही पण गणपती बाप्पाच्या पाया पडून आलो आणि आम्हाला मिरवणूकसुद्धा भेटली, वाटलं नव्हतं भेटेल म्हणून. आणि देवांशला आणि त्याच्या पप्पांना चांगलं गुलालाने भरवलेलंच आहे. आता रस्त्याने पाहूयात आपण, मिरवणूक जागोजागी आहेच. आणि आज गणपती विसर्जनाचा दिवस तर खूपच ट्रॅफिक होतं जागोजागी, आम्ही अडकलोच ट्रॅफिकमध्ये. निघालोय हळूहळू.
तिसरी लाईन नाही बघ. शिवण्याला हा येतोय, घरीच येतोय. चौकापर्यंत या माझा आहे, चौकापर्यंत हलत नाही बाबा.
गणपती
येऊ दे तर.
चला.
आता आता दाबायला लाग पाहिजे ना.
हे गणपती बाप्पा घे बा. बाप्पा घे.
दोन लाईनी पुष्कळ होता तिथे.
लोक ऐकत आहेत का हो?
झूम कर, झूम कर.
तिसरी लाईन उडी तिकडे होता. त्यांनी अशी एवढी जागा त्यांना जायला पाहिजे, यांना एवढी जागा पुष्कळ झाली. आपल्याला गाडीच्या मागेच घे आता.
गणपती बाप्पा मोरया.
हा रिक्षावाला ना मध्ये घुसेल.